भंडारा शहरातील शास्त्री चौक येथे रेती चोरीचा ट्रॅक्टर पोलिसांनी ताब्यात घेतला. यात एका आरोपीच्या ताब्यातून 7,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर आरोपीवर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातील शास्त्री चौक येथे दिनांक 28 जुलै रोजी सकाळी 6 वाजता दरम्यान भंडारा येथील पोलीस पथक पेट्रोलिंग करीत असताना ट्रॅक्टर क्रमांक MH 36 Z 7091चा चालक राहुल बडवाईक, वय 31 वर्षे, राहणार भगतसिंग वार्ड, टाकळी याने आपल्या ताब्यातील ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये विनापरवाना अवैधरित्या रेतीची चोरटी वाहतूक करताना मिळून आला. यात आरोपीच्या ताब्यातून ट्रॅक्टर ट्रॉली आणि एक ब्रास रेती असा एकूण किंमत 7,06,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणी सदर आरोपीवर पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार जनबंधू हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 29 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता दरम्यान एका प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.